नमस्कार. भारतीय जनता पार्टी ऐरोली मंडल अध्यक्ष या नात्याने तमाम माझ्या प्रभागातील, त्याचबरोबर ऐरोलीकरांना, त्याचबरोबर नवी मुंबईतील सर्व नागरिकांना होळीच्या आणि धुलिवंदनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. शुभेच्छा देत असताना या ठिकाणी एक वर्षभरामध्ये काही लोकांच्या जीवनामध्ये काही व्यत्यय येत असतात, काही अडचण येत असतात, त्या इडापिडा येत असतात, त्या इडापिडा पूर्णपणे ह्या होळीमध्ये नाश व्हाव्या आणि त्यांच्या एक जीवनाच्या त्यांच्या जीवनामध्ये एक आनंदाचं वातावरण तयार व्हावं म्हणून या होळीमध्ये सर्वांना आनंदाचं वातावरण येण्याकरता, आनंदाचं दिवस येण्याकरता दुःख जे आहे ते त्या होळीमध्ये जळून जावं, नष्ट व्हावं आणि सर्वांना आनंदाचं सुखाचं वातावरण व्हावं. त्याचबरोबर धुलिवंदनाच्या दिवशी रंग खेळतेवेळी नवी मुंबईतील प्रत्येक नागरिकांनी आप रंग खेळतेवेळी आपल्यामुळे इतरांना किंवा आपल्या कुटुंबातील किंवा सोसायटीतील किंवा प्रभागातील किंवा विभागातील काही लोकांना त्या कलरमुळे त्रास होणार नाही, विजा पोचणार नाही याची खबरदारी घ्यावी. रंग खेळतेवेळी त्या रंगामुळे कुठल्याही हानी होणार नाही याची सुद्धा आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे आणि आनंदामध्ये रंग उत्सव साजरा केला पाहिजे. आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये या ठिकाणी पूर्ण नवी मुंबईमध्ये आदरणीय आपल्या या राज्याचे नवी मुंबईचे शिल्पकार आदरणीय राज्याचे वनमंत्री, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री, त्याचबरोबर ठाणा जिल्ह्यामधले भारतीय जनता पार्टीचे संपर्क मंत्री आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा प्रत्येक आपल्या विभागामध्ये एक आनंदाचा उत्सव होळी आणि धुलोड करत असतो, रंग खेळत असतो. आणि अशा सर्व माझ्या परिवारातील पूर्ण विभागातील सर्व रहिवासी बंधू भगिनींना मनापासून होळी आणि धुलोडीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.